नमस्कार. सगळं काही सुरळीत होण्यासाठी आकाशने महाजनांच्या घरात पूजा ठेवलेली असते आणि त्यात आकाशने भूमीला देखील इन्व्हाइट केलेलं असतं. भूमीने स्पष्टपणे आकाशला म्हटलेलं असतं, आकाश अरे तू मला इन्व्हाइट करतोयस, तुझ्या मनात शंका नाही आहे ना की मी येईन की नाही? आणि जर अशी शंका असेल तर मनातून काढून टाक, कारण आपल्या घरातील पूजा आहे आणि मी येणारच. हे वाक्य ऐकल्यावर आकाशला खूपच बरं वाटतं. आता आकाशला आणखीनच कॉन्फिडन्स आलेला असतो आणि तो लगेचच बोलत असतो, भूमी मी तुझी येण्याची वाट पाहतोय. आणि अशातच आता भूमी देखील म्हणत असते, हो मी वेळेत पोहोचीन. इकडे आकाशने आता पूजेची सगळी तयारी करण्यासाठी काही माणसं बोलवलेली असतात आणि थेट ती माणसं आता सगळी तयारी करत असतात. रागिणी आणि मानसी बोलत असतात. रागिणी म्हणत असते, मानसी काय चाललंय या आकाशचं, असं का वागतोय हा, याला काय वाटतंय अशी पूजा ठेवल्याने याची भूमी याच्याकडे परत येईल म्हणून? त्यावर मानसी म्हणत असते, आई असं काय करताय, सध्या आकाश बिथरलाय, नेमकं काय आणि कसं करायचं याचा ताळमेळ त्याचा बसत नसावा. त्यावर रागिणी म्हणत असते, असंच झालं पाहिजे, या आकाशला पहिल्यासारखं वेडं करायचं आपण. आणि एकदा का आकाश पुन्हा पहिल्यासारखा वेड्यासारखा वागायला लागला ना तर या भूमीवर बिल फाडायचं आपण. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, खरंच आई ग्रेट आहात तुम्ही आणि आपली आयडिया एकदम झन्नाटेदार आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, विसरतेस का तू, आयडिया मी दिली आहे आणि क्रेडिट मलाच मिळायला पाहिजे. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, हो क्रेडिट तुम्हालाच मिळणार, चला कामाला लागूया. आणि अशातच आपण पाहतोय आता पूजेसाठी भूमी संकर्षणच्या घरातून महाजनांच्या घराकडे जायला निघालेली असते. अशातच आता थेट ती या घरात पोहोचलेली सुद्धा असते आणि हे जेव्हा संकर्षणला कळतं त्यावेळेला संकर्षण भूमीच्या मागे महाजनांच्या घरात पोहोचतो. आकाशच्या जवळ उभं राहून आकाशशी बोलणाऱ्या भूमीला मागून आता संकर्षणने धरपकड करत खेचलेलं असतं. अचानकपणे भूमीला अशा पद्धतीने खेचल्यामुळे आकाश चिडतो आणि बोलू लागतो, काय रे संकर्षण, काय अक्कल बिक्कल आहे की नाही तुला? कोण वागतं एखाद्या स्त्रीशी असं? त्यावर संकर्षण म्हणत असतो, मी वागतो माझ्या बायकोशी असं, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आकाश म्हणत असतो, तोंड जरा गप्प ठेव, काय बोलतोयस तू, तुझं तुला कळतंय का? भूमी माझी बायको आहे हे तुला चांगलंच माहिती आहे आणि तरीही तू तिच्यावर हक्क गाजवण्याचा प्रयत्न करतोयस. लक्षात ठेव, जर माझं डोकं फिरलं ना तर इथल्या इथे तुझं थोबाड फोडीन मी.
त्यावर संकर्षण म्हणत असतो, काय बोललास तू? तू माझं थोबाड फोडणार? अरे आधी स्वतःची उंची बघ, माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाहीस तू. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, मला काय हलक्यात घेतोस का तू? महाजन इंडस्ट्री चालवतो मी, तुझ्यासारखा मामूली डॉक्टर नाहीये मी, लक्षात ठेव. सगळी सूत्र हलवीन आणि कुठल्या कुठे तुझे ट्रान्सफर करीन ना तुला कळणार सुद्धा नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाशला थेट संकर्षण म्हणत असतो, अरे हलव ना मग सूत्र, मलाही बघायची आहे काय पावर आहे तुझी. त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण आता तर तू गेलाच, तुझी मस्ती नाही तुझ्या अंगलट आली ना तर नावाचा आकाश महाजन नाही मी. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश आकाश प्लीज शांत हो, तुला मी किती वेळा सांगितलंय असे वाद होत असतील तर आपणच माघार घ्यायची, कारण या तोटा हा दोन्ही बाजूच्या व्यक्तींचा असतो. त्यावर आता आकाश म्हणत असतो, भूमी प्लीज मध्ये बोलू नकोस, या व्यक्तीला अशाच पद्धतीची भाषा कळते. आणि अशातच आता संकर्षणने मागचा पुढचा विचार न करता पुन्हा एकदा भूमीचा हात धरलेला असतो आणि तो भूमीला तिथून आपल्या घरी नेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, भूमी आता सगळं काही तुझ्या हातात आहे, तुला जर माझ्याबरोबर इथे थांबायचं असेल तर तू फक्त बोल, मी याला चांगलंच तुडवून काढतो. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश थांब, संकर्षण माझा हात सोड. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी तुला आता इथे राहायचं आहे का? तू विसरतेस का आपलं दोघांचं कोर्ट मॅरेज झालंय म्हणून? त्यावर भूमी म्हणत असते, गप्प बस रे, सारखं सारखं त्या कोर्ट मॅरेजचा उल्लेख करू नकोस. विसरतोयस का त्या कोर्ट मॅरेजमध्ये असं सुद्धा लिहिलंय की फक्त मी तुझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी तुझ्या घरी येते, तुझी बायको म्हणून नाही. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, ते काही असलं तरी तू आता कायद्याने माझी बायको आहेस. आणि अशातच आता संकर्षण जरा अतिच करत असतो, त्यामुळे भूमीने संकर्षणच्या हातातून स्वतःचा हात सोडवत संकर्षणला दिलं ढकलून. संकर्षण जाऊन समोरच्याच एका टेबलावर पडतो आणि तो उठून बोलत असतो, वा भूमी वा, मानलं तुला, माझ्याशी लग्न करून तू माझ्याशी गद्दारी करतेस. अगं स्वतःच्या पहिल्या नवऱ्याकडे जातेस ज्याने तुला कधीही प्रेम केलं नाही, तुझ्यासाठी तो कधीही काही करू शकला नाही. त्यावर आता भूमी म्हणत असते, गप्प बस रे संकर्षण, मी तुझी पाळं मुळं खणून काढली ना आणि लोकांना सांगितली तर तुला समाजात नाव आणि तुझं हे तुझे उभं केलेलं कर्तृत्व आहे ना हे सगळं मातीमोल होऊन जाईल. बोल, सांगू का कसं वागायचास तू तुझ्या बायकोबरोबर? तुझ्या सासूने मला सगळं काही सांगितलंय. तू फक्त दिखाव्यासाठी समोर एक वेगळं वागायचास आणि पाठीमागं एक वेगळं. स्वतःच्या बायकोला कधीच तू मान दिला नाहीस आणि लोकांसमोर असं दाखवायचास की खरंच तू तुझ्या बायकोला खूपच जपतोस.
पण रात्रीच्या रात्री तिला अक्षरशः मारून मारून तिचा बटुरा करून टाकायचा असतो. त्याच्या आईने मला सगळं काही सांगितलंय. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, भूमी तू जरा अतिच करतेस, हे असं काहीच नाहीये. माझ्या सासूने तुला जे काही सांगितलंय ना ते सगळं खोटं आहे. माझी सासू दिसते तशी नाहीये, ती फक्त तुझे कान भरत आहे, लक्षात ठेव. तिचं आणि माझं पटत नाही म्हणून. त्यावर संकर्षणला भूमी म्हणत असते, ते काही असलं ना तरी मात्र आताच्या आत्ता तू इथून तुझा थोबाड घेऊन जा. तू इथून एकदा गेलास ना की मला बरं वाटेल. इथली पूजा आटोपली का मी बरोबर घरी वेळेत येईन. तुला काळजी करायची गरज नाहीये आणि ओजस यायच्या आधीच येईन. ओजसला शाळेतून पिकअप करायची तुला जिम्मेदारी वाटत असेल तर कर, नाहीतर मी करीन. आता मात्र भूमीला स्पष्टपणे असं बोललेलं पाहून संकर्षणला कळून चुकलेलं असतं, इथे आता वाद घालण्यात काही अर्थ नाहीये. आणि मग संकर्षण तिथून जात असतो. बाहेर पडलेल्या संकर्षणला रागिणी भेटते आणि म्हणत असते, काय माणूस आहेस तू, एखादा मर्द असावा तर तुझ्यासारखा असं तुझ्याकडे बघून वाटतं, पण तू तर आतून फोक्षा निघालास. अरे फाईट करायला पाहिजे होती ना त्या आकाश बरोबर, दोन फाईट देऊन ठेवायच्या त्या आकाशला, चांगला कोलमडला असता आणि तू चांगला त्याला लोळवून भूमीला स्वतःला परत घेऊन शकला असतास. पण घाबरलास तू त्या आकाशला, का तर आकाश तुझ्यापेक्षा फिट दिसतो म्हणून. अरे हाईटने कमी असला ना तरी तो तुझ्या पुढे झुकला असता, लक्षात ठेव. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, रागिणी पटवर्धन तुला मी चांगलंच ओळखतो, तुझे या आधीचे कारनामे माझ्या कानावर आले आहेत, त्यामुळे माझे कान भरण्याचं काम करू नकोस. माझं डोकं फिरलं ना तर तुला थेट पुन्हा एकदा जेलची हवा खायला भाग पडेन ना मी, मला हे कान भरल्याबद्दल. आणि अशातच आता रागिणी गप गुमान मागे होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता संकर्षणची जी काही कमजोरी असेल ती भूमीने चांगलीच आळून तिळून त्याला कायमस्वरूपी दूर लोटलं पाहिजे की नाही? बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.